आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील कसबे सुकेने निफाड तालुक्यातील ओणे येथील वारकरी हे 19 जुलै रोजी पंढरपूर येथे पिकअप वाहनातून जात असताना करमाळ्याजवळ झालेल्या अपघातात नीलाबाई पांडुरंग चकोर वय 55 ही महिला जागीच ठार झाली, तर 14 वारकरी गंभीररित्या जखमी झाले. या घटनेमुळे ओणे आणि कसबे सुकेणे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. रविवार दिनांक 20 जुलै रोजी सायंकाळी ओणे येथे या महिलेच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शनिवार दिनांक 19 जुलै रोजी सायंकाळी 5:45 वाजेच्या सुमारास करमाळा ते अहिल्यानगर येथे वांगी शिवारात हा भीषण अपघात झाला. या अपघातात 14 वारकरी जखमी झाले आहेत. ये जखमींवर करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर 5 जणांना अहिल्यानगर येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.